आज आपण अगदी गावाकडे ज्या पद्धतीने एक वेगळं वाटण करून मेथीची भाजी बनवली जाते, अगदी त्याच पद्धतीने आपण इथे मेथीची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी एक गड्डी मेथीची भाजी ताजी फ्रेश घ्यायची, खुडून पाणी निथळून चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे पाणी चांगलं निथळतं. त्यानंतर ना इथे मी घेतलेलं आहे शेंगदाण्या थोडेसे भाजून साल काढून घेतलेले, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरी घेतलेली आहे. जेव्हा आपण या पद्धतीने मेथीची भाजी बनवतो तेव्हा आपल्याला यामध्ये लसणाचं प्रमाण जे असतं ते थोडंसं जास्त वापरायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय पाणी आपण इथे घातलेलं नाही आहे, पाणी न घालताच आपण हे वाटण इथे करून घेतलेले. आणि त्यानंतरनं सगळ्या शेवटी आपल्याला शेंगदाणे इथे घालायचे. आता शेंगदाणे मी इथे जास्त भाजलेले नाही, तर फक्त असे ते गरम करून घ्यायचे, जेणेकरून वरची जी साल असते शेंगदाण्याची ती निघून जाईल आणि पाणी न घालताच आपल्याला हे इथे वाटण करून घ्यायचं. आता शेंगदाणे आपल्याला इथे जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त मोठे पण ठेवायचे नाही. तर जसं आपण शेंगदाण्याची चटणीसाठी वाटून घेतो शेंगदाणे, अगदी त्याच पद्धतीने ते आपल्याला वाटून घ्यायचं. तर हे झालं आपलं मेथीसाठी वाटण तयार करून झालेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. जर तुम्ही इथे हीच भाजी पातळ करणार असाल तर हे वाटण आपल्याला जरासं बारीक वाटून घ्यायचं आणि मग यापासनं पातळसुद्धा मेथीची भाजी बनवता येते. तेल घातलं की आपल्याला तेलामध्ये हे वाटण जे आहे ते घालून घ्यायचं. थोडंसं आपल्याला ते 2 मिनिटभर परतून घ्यायचं आणि मग आपल्याला मेथीची भाजी इथे घालायची. मेथीची भाजी घालून घेतली की आपण शक्यतो जेव्हा आपण मेथीची भाजी बनवतो तेव्हा ती थोडीशी अशी ओलसर असले की भाकरीबरोबर खायला ती खूप छान लागते. म्हणून आपण ज्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलेले आहे त्यामध्येच थोडंसं पाणी घालून हिसळून ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालायचं. भाजी व्यवस्थित अशी खालीवर करून सगळं वाटण भाजीमध्ये मिक्स करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे जर भाजी अशी हिरवीगार वाटत असेल की होवा, तर भाजी शिजवताना मेथीच्या भाजीवरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवून जर मेथीची भाजी शिजवली तर तिचा हिरवा जो कलर असतो तो निघून जातो आणि तिला असा हलकासा पिवळसर कलर येतो किंवा काळपट कलर येतो. त्यामुळे झाकण न ठेवताच आपण इथे मेथीची भाजी शिजवून घेतलेली. अगदी 10 मिनटं पण खूप होतात भाजी शिजण्यासाठी. तर इथे आपली भाजी चांगली अशी हिरवीगार शिजून झालेली आहे. थोडीशी मी ओलसर ठेवलेली आहे. मेथीची भाजी थोडीशी ओलसर असले की चवीलासुद्धा खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण अगदी गावाकडे ज्या पद्धतीने मेथीची भाजी बनवली जाते तशी.